नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत घरच्याच साहित्यामध्ये तयार होणारा गुलाबजाम. एकदम रसरशीत लागतात आणि टेस्टला आपण जसे मार्केटमधून आणतो तसेच लागतात. चला तर मग बघूया कसे बनवायचे ते. तर त्यासाठी आता मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे, जो बारीक रवा असतो तो आपला, आणि मिल्क पावडर. आता मिल्क पावडर ही ऑप्शनल आहे, मग तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाहीतर साध्या रव्यापासून पण आपल्याला हे बनवता येऊ शकतं. तर त्यासाठी मी इथे दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. त्यानंतर ते थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण रवा भाजून घेणार आहोत. तर रवा भाजला तरी चालेल आणि ऑप्शनल आहे, नाही भाजला तरी आपण तसंच त्यामध्ये दूध टाकून शिजवून घेऊ शकतो. पण जर आपण भाजून घेतला तर तो व्यवस्थित असा फुगतो आणि व्यवस्थित मऊ गुलाबजाम होतात. तर त्यासाठी आपण भाजून घेणं प्रिफर करू. तर व्यवस्थित हे तुम्ही बघू शकता भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आता एक वाटीसाठी मी दोन ते अडीच वाट्या जेमतेम दूध घेतलेलं आहे. तर याच्या आता गठुळ्या वगैरे सगळ्या फोडून घ्यायच्या आणि व्यवस्थित हा शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता घट्ट व्हायला सुरुवात झालेला आहे आणि व्यवस्थित आता शिजला गेलेला आहे रवा. तर यामध्ये साखर वगैरे काहीच ॲड करायची नाही ह्या कंडिशनला, तर फक्त शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा कोरडा मस्त झालेला आहे तो, व्यवस्थित शिजून झालेला आहे रवा. यानंतर आता आपण हा गार पडायला ठेवूया. गुलाबजाम म्हटले की त्यासाठी चाशणी बनवायला लागते. तर त्यासाठी आपण आता एक वाटीचे गुलाबजाम बनवायचे आहे, तर त्यासाठी अर्धा ग्लास मी पाणी घेतलेलं आहे आणि दोन ते तीन वाट्या मी इथे साखर टाकलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त गोड किंवा कमी गोड याप्रमाणे तुम्ही तुमची साखर ॲड करू शकता. आणि एकदम एक तारेची चाशणी बनवायची आहे, म्हणजे जी छोटीशी तार पडायला लागली की बंद करून द्यायचा आहे गॅस व्यवस्थित. आणि चाशणीला तार पडण्यासाठी मध्ये मध्ये त्याला ढवळत राहायचं आहे व्यवस्थित. हे बघा पाच ते सहा मिनिटात तुमची चाशणी तयार होते. आणि त्यामध्ये आपण वेलची पूड घालणार आहोत. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण आता ही चाशणी तयार झाल्यानंतर तिला आपण मस्त गार पडायला साईडला ठेवून देणार आहोत. तर हे बघा तुम्ही बघू शकता हे कोमट झालेलं आहे, हे जे मिश्रण आहे ते, म्हणजे जेणेकरून आपल्याला ते हाताने मळता येणार एवढं कोमट झालेलं पाहिजे. त्यानंतर आता आपण जी मिल्क पावडर घेतलेली आहे ती यामध्ये ॲड करणार आहे आणि व्यवस्थित मस्त मळून घ्यायचं आहे. ते हलक्या हाताने मळायचं नाही, हलक्या हाताने मळलं तर जे गुलाबजाम आपण करणार आहे त्याला जास्त क्रॅक्स येतील आणि ते तळायच्या वेळेस ते फुटतील. त्याच्यासाठी हाताला तेल लावून घ्यायचे, तेल तूप काही लावू शकता तुम्ही. त्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचा घट्टसर असा गोळा तयार होतो. इथे कुठल्याही पाण्याचा किंवा कसलाही वापर करायचा नाही आहे, व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता मिल्क पावडर आणि जो रवा आपण शिजून घेतलेला आहे तो मस्त एकजीव झाला पाहिजे. गोळा बनवून घ्यायचा आहे त्याचा.
मळायला काटकसर करायची नाही, नाही तर आपले गुलाबजाम तळायच्या वेळेसच फुटतात. या गुलाबजामचा एकच इश्यू येऊ शकतो की जर व्यवस्थित मळलं नाही तर जेव्हा आपण तळतो त्यावेळेस फुटतात. तर असे गोल गोल असे आकाराचे गोळे कट करून व्यवस्थित असं गोळे बनवून घ्यायचे आहे. आणि याला जे क्रॅक्स दिसतात हे तळायच्या वेळेस फुटणार नाही, त्यामुळे जरी दिसत असतील तरी व्यवस्थित त्याचे गोळे करून घ्यायचे आहे. हे बघा. आणि समजा एक बॅच आपण केली, तळली, त्यानंतर दुसऱ्या बॅचच्या वेळेस थोडंसं गार झालेलं असतं ते मिश्रण राहिलेलं, ते परत एकदा आपण मळून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपले गुलाबजाम तळायच्या वेळेस फुटणार नाही. मीडियम तापलेलं तेल पाहिजे, जास्त गरम पण करायचं नाही, जेणेकरून टाकल्या टाकल्या आपले गुलाबजाम आहे ते जळणार नाहीत. आता इथे अजून एक ट्रिक म्हणजे जेव्हा आपण हे टाकतो लगेचच्या लगेच उलटे उलटे करायचे नाही किंवा खालची बाजू वरती करायची नाही. जेमतेम दोन ते तीन मिनटं मीडियम फ्लेमवरती हे तसे स्टेबल होऊन द्यायचे आहे. हे बघा तुम्ही खालच्या साईडनं थोडेसे भाजून द्यायचे आहे, नंतरच हे दुसऱ्या साईडनं भाजायला उलटे करायचे आहे, नाहीतर ते फुटण्याची शक्यता असते. थोडेसे स्टेबल होऊन देण्यासाठी दोन ते तीन मिनटं याला व्यवस्थित मंद आचेवर तेलामध्ये एक साईड तळून घ्यायचे आहे. आणि हे जास्त हलवायचे नाही आहे, एकदा एका साईडने तळून गेले की मगच दुसऱ्या साईडने उलटवायचे आहे आणि मग दुसरी साईड पण व्यवस्थित तळून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून हे फुटत नाही. तर याची टेस्ट एकदम आपले जे गुलाबजाम आहे तुम्ही विकत आणतात किंवा पॅकेट आणून त्याच्यामध्ये त्याच्यापासून करतात, सेम तशीच लागते. तुम्ही जर माझा व्हिडिओ इथपर्यंत बघत आला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही नवीन सबस्क्राय नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही घरी हे नक्की करून बघा, नक्की आवडतील सगळ्यांना आणि नक्कीच परत करण्याची डिमांड पण होईल. हे बघा, व्यवस्थित लालसर होईपर्यंत तळून घेतलेले आहे. असेच असतात ना आपले गुलाबजाम जे आपण बनवतो ते पॅकेटमधले किंवा खव्यापासून बनवतो, सेम असंच टेक्स्चर असतं त्याचं. हे बघा, एकही फुटलेला नाही आहे यामध्ये. व्यवस्थित असे तळून घ्यायचं आहे, याच्यामधलं तेल व्यवस्थित निथरून घ्यायचं आहे झाऱ्याच्या साहाय्याने आणि ते बाजूला ठेवून द्यायचे आहे. जेव्हा सगळे तळून होतात त्यावेळेस आपण हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता यामध्ये एक फुटलेलं आहे, तर ते व्यवस्थित मळून घ्यायचं, म्हणजे असे ते फुटत नाही आहेत. आणि यामध्ये आता जी चाशणी बनवली होती ती मीडियम गरम पाहिजे, जास्त हाय हीटला पण नको गरम. तर यामध्ये आपण आता याच्यावरून ती चाशणी टाकणार आहे आणि अगदी अर्ध्या तास म्हणजे मोजून तुम्ही तीस मिनटं जरी हे भिजत ठेवले चाशणीमध्ये आणि त्याच्यानंतर जे खाण्यासाठी घेतले तरी ते रेडी रेडी असतात खाण्यासाठी. किंवा आपल्या साध्या गुलाबजाम असतात खव्यापासून बनवले त्याच्यापेक्षा खूप कमी वेळ लागतो याला साखरेच्या पाकामध्ये भिजवण्यासाठी. हे फक्त मी अर्धा तास ठेवलेले आहे आणि तुम्हाला मी दाखवते आता एकदम रसरशीत झालेलं आहे, पूर्ण मधपर्यंत जी आपली चाशणी आहे ती पोचलेली आहे आणि याची टेस्ट सेम आपले जे गुलाबजाम असतात त्यासारखीच लागते. तर बघा, घरच्या साहित्यामध्येही गुलाबजाम तयार होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे बघा, कट करून दाखवते मी तुम्हाला की एकदम रसरशीत पूर्ण मधपर्यंत जी चाशणी आहे ती पोचलेली आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये.